आजच्या या संमेलनाचे अध्यक्ष परम आदरणीय परमश्रद्धेय माऊली सरकारजी, अखिल भारतीय संत समितीचे आणि या कार्यक्रमाचे प्रेरणास्थान आदरणीय कोषाध्यक्ष जनार्दन हरिजी महाराज, अखिल भारतीय संत समितीचे महामंत्री आदरणीय राधे राधे बाबाजी आणि उपस्थित सर्वच आदरणीय श्रद्धेय मान्यवर संत महंत आणि हिंदू धर्मावर प्रेम करणारे आपण सर्वच आदरणीय. मी महानुभाव संप्रदायाशी संबंधित आहे. 800 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये जी खऱ्या अर्थाने क्रांती केली वैचारिकदृष्ट्या, त्या भगवान श्री चक्रस्वामींचा मी भक्त आहे. बंधूंनो, आज हिंदू धर्मावर अनेक आघात होत आहेत, अनेक प्रकारे आघात होत आहेत आणि या हिंदू धर्माला संपवण्याचाच कदाचित प्रयत्न हळूहळू वेगवेगळ्या प्रयत्नाने प्रकाराने सुरू आहे. आणि जर हिंदू धर्माला संपवायचं असेल तर प्रथमतः हिंदू धर्माचा एक थोडासा वीक पॉईंट म्हणा किंवा ते बलस्थानही आहे, पण वीक पॉईंट बाकीचे लोक समजतात, संप्रदायांमध्ये वाद लावणे, संप्रदायांमध्ये भांडणं करणे. आताच एका वक्त्याने म्हटलं की वारकरी संप्रदाय हा सनातनी नाही असा काही लोक प्रचार करतात. केवळ वारकरी संप्रदायासाठीच नाही, महानुभाव संप्रदायाबद्दलही हेच बोललं जातं. आणखी काही संप्रदाय जे महाराष्ट्रात किंवा हिंदुस्थानमध्ये आहे त्याबद्दलही हे बोललं जातं आणि अशी बोलणारी ही आपल्यातली जयचंद आहेत. याचा कुठेतरी आपला सर्वांनी विचार झाला पाहिजे. ज्या ज्ञानेश्वर माऊलींनी हे विश्वाची माझे घर म्हटलं आणि भगवान गोपालकृष्णाच्या गीतेचा मराठीमध्ये अनुवाद करून संपूर्ण जगाला आणि महाराष्ट्रातल्या प्रामुख्याने सर्व भक्तांना एक वेगळा संदेश दिला, ते महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणारे ज्ञानेश्वर माऊली सनातनी नाहीत असं म्हणण्याचा धारिष्ट जर कोणी करत असेल तर ते शुद्ध मूर्खपणाचं आहे. आणि म्हणून असल्या गोष्टींचा विचार कुठल्याही संप्रदायांनी करू नका, कुठल्याही लोकांनी करू नका. आणि हेच कार्य संत समिती करत आहे. संत समितीला आपणा सर्वांना एकत्र आणायचं आहे आणि संत समितीला आपणा सर्वांना एकत्र आणून शेवटी आपली उपासना पद्धती प्रत्येकाची वेगळी आहे.
उपासना पद्धती हिंदुत्व म्हटलं की अनेक संप्रदाय, अनेक विचारधारा इथे आहेत आणि त्या परंपरेने चालत आलेल्या आहे. म्हणून तुमची उपासना पद्धती तुमच्याजवळ ठेवा, माझी उपासना पद्धती मी माझ्याजवळ ठेवतो. पण जेव्हा हिंदुत्वाचा विषय असेल, जेव्हा धर्माचा विषय असेल, देशाचा विषय असेल, तेव्हा या सर्व पद्धती बाजूला ठेवून आपण वैचारिकदृष्ट्या एकत्र आलं पाहिजे आणि या हिंदुत्वाचा पुढे प्रचार आणि प्रसार, संवर्धन कसं होईल याचा विचार प्रामुख्याने केला पाहिजे. तोच विचार संत समिती करत आहे. ही अतिशय महत्वाची बाब आहे. ती सर्वांसाठी आहे, संप्रदायाच्या रक्षणासाठी आहे. जर धर्मच नसेल तर संप्रदाय तुमचे काय करणार आहे? आणि धर्माच्या रक्षणासाठी सर्व संप्रदायांनी एकनिष्ठपणे एकत्व, एक विचाराने एकत्र आलं पाहिजे आणि जिथे कुठे असा विचार काही येत असेल तो संपवण्याचा प्रयत्न प्रत्येक हिंदू धर्मावर किंवा आपल्या संप्रदायावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाने तो विचार केला पाहिजे, एवढ्या प्रसंगी सांगतो. या सर्व मंडळींनी हा अतिशय चांगला एक उपक्रम इथे संत समितीच्या माध्यमातून आयोजित केलेला आहे, त्याला धन्यवाद देतो. प्रत्येक प्रांतावर, प्रत्येक विभागामध्ये हा विचार पोहोचला पाहिजे आणि हा संपूर्ण विचार पोहोचवून हिंदुत्वासाठी कार्य झालं पाहिजे, एवढ्या प्रसंगी व्यक्त करतो. संप्रदायाच्या वतीनंही या सर्व कार्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.